मित्रांनो नमस्कार. राज्यातील सीएससी व्हीएलई तसेच आपले सरकार सेवा केंद्र यांच्यासाठी महत्वाची अशी अपडेट आहे, कारण की केंद्र सरकारने PM किसान सन्मान निधी योजना ही योजना सुरू केली. याच्याच धारातीर्थीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लागावा या उद्देशानं राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही योजना सुरू केली. आतापर्यंत शेतकऱ्यांना पहिला हप्ता सुद्धा मिळाला. परंतु मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की नमो शेतकरी सन्मान निधी योजना, आपले सरकार सेवा केंद्र तसेच सीएससी व्हीएलई यांचा काय संबंध येणार? तर मित्रांनो, संबंध येणार. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये संबंध कसा येणार, तर राज्य सरकारने या संदर्भात एक महत्वाची मोहीम सुद्धा ठेवली आहे. तर या मोहिमेद्वारे जे सीएससी व्हीएलई केंद्र चालक उत्कृष्ट कामगिरी करणार त्यांना पारितोषिके तसेच बक्षीस सुद्धा वितरण करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे वितरण कसं होणार किंवा सीएससी व्हीएलई यांना लाभ कसा होणार ही माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जास्तीत जास्त सीएससी व्हीएलई या मोहिमेमध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि मित्रांनो, अद्यापही आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, सर्वप्रथम सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर या आपल्या युट्यूब चॅनलवर शेती संबंधित योजनेचे व्हिडिओ, शासकीय माहिती, जीजीआर, आपले सरकार सेवा केंद्र याची संबंधित माहिती मी देत असतो. याचा सर्वात आधी लाभ तुम्हाला मिळावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की आपले सरकार सेवा केंद्र आणि शेतकरी यांचा काय संबंध येणार? तर मित्रांनो, संबंध असा येणार की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नमो शेतकरी सन्मानमध्ये सहभागी व्हावं आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळावा हा राज्य सरकार आणि कृषी खातं यांचा सहभाग आहे. आणि 12 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी याच्या दरम्यान राज्य सरकार आणि कृषी खातं यांनी एक विशेष मोहीम आखली आहे. अद्यापही बरेच शेतकरी असे आहेत की ते शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत, परंतु त्यांच्या खात्याला आधार लिंक नाही, त्यांचं लँड सीडिंग नाही, त्यांच्या खात्याला त्यांच्या पासबुकला अपडेट नाही. तर जास्तीत जास्त सीएससी यामध्ये सहभागी व्हावं आणि शेतकऱ्यांनी आर्थिक मदत करावी, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी आणि त्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ मिळावा या अनुषंगानं राज्य सरकारने ही विशेष मोहीम ठेवली आहे. त्यामुळे जोही सीएससी व्हीएलई तसेच आपले सरकार सेवा केंद्र चालक जास्तीत जास्त उत्कृष्ट कामगिरी करेल अशा राज्यातील 25 सीएससी व्हीएलई आणि आपले सरकार सेवा केंद्र चालकांसाठी पहिलं बक्षीस 25,000 रुपये, प्रशस्तीपत्र आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यांच्यापेक्षा जर कमी कामगिरी केली असेल तर 2 नंबरवर जे उत्कृष्ट कामगिरी करेल त्या सीएससी व्हीएलई सुद्धा 10,000 रुपये पारितोषिक आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यांच्यापेक्षा जर कमी उत्कृष्ट कामगिरी केली तर त्या सीएससी ला 5,000 रुपये, चौथ्या क्रमांकावर 2,000 रुपये असं प्रशस्तीपत्र देऊन त्यांना अशा प्रकारे उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या CSC व्हीली आणि आपले सरकार सेवा केंद्र चालकाला अशा प्रकारे बक्षीस देण्यात येणार आहे. त्यामुळे जे CSC व्हीली आहे त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी चालून आली असून जास्तीत जास्त या सोन्याची संधी करावी असं राज्य सरकार आणि कृषी खातं यांच्याकडून अनुदान करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळावं आणि प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा आणि जास्तीत जास्त पारितोषिक तुम्हाला मिळावं, मित्रांनो, हेच आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपर्क करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अद्यापही आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळावे म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे.